तर हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले होते 5:30 आणि आज होता योग दिन. त्याच्यामुळं मला पण माझ्या पिल्लूचं आवरायचं होतं. बस तिची लवकरच येते, त्याच्यामुळं चाललं होतं. आणि तिला खूप आळस आलेला होता, कारण झोपेतून उठवलं होतं ना. लहान मुलांचं कसं असतंय, थोडं लवकर उठायची सवय नाही राहत त्यांना. पण तर चला म्हणलं. तर मी तिचा बो वगैरे बांधून घेतला आणि तिचा मेकअप केला आणि टिफिन वगैरे तो मी अगोदरच बनवून घेतलं होतं. मग नंतर तिला उठवलं आणि सकाळ सकाळ तुझी खूप घाई चालली होती आज. <laughs> तर तुम्हा सगळ्यांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ती नंतर मला काही ही पण करून दाखवीन, व्यायाम पण करून दाखवून. तर व्हिडिओ पुढं कंटिन्यू करा. तर चला आपण बघू पुढे. त्यानंतर मी तिला आहे ना दूध प्यायला दिलं, कारण तिला दुधाची सवय आहे. आणि इकडं खाली तिचे पप्पा झोपलेले होते आणि तिथं चाललं होतं आणि थंडी. तर बघा, सकाळ सकाळ छान असं वातावरण झालेलं होतं. चिमण्यांचा चिवचिवाट चाललेला होता सगळा. आणि तिची बस पण आलेली होती, त्याच्यामुळे मी आता सोडायला चालले होते. आणि खरं सकाळचं वातावरण खूप छान असते. आणि अजून एक गोष्ट आहे माझ्यासाठी, तर ती एक मी सरप्राईजच म्हणेन.
इकडे चल.
तर व्हिडिओ पुढे पाहत राहा, मग तुम्हाला कळेल काय काही नाही सरप्राईजची गोष्ट. त्यानंतर प्रिशा गेली स्कूलमध्ये आणि तिने व्यायाम केलेला तर मी पुढं दाखवते म्हणलं तुम्हाला. आणि नंतर मी छान छान अशी देवपूजा केली. छान असं सकाळ सकाळ छान वाटतं देवपूजा केल्याच्या नंतर आणि असं जरा फ्रेश वाटतं. आणि नंतर म्हणलं चला आता मस्त असा गरमागरम चहा प्यावा, म्हणजे कसं स्वयंपाक करायला पण जरा एनर्जी आल्यासारखं होतं. त्याच्यामुळं चाललं होतं सगळं सकाळची घाई गडबड. आणि इकडं चहा पण टाकलेला होता मी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. प्रकार बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. प्रकार बदल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. प्रकार बदल. 1, 2, 3, 4, पाच, छे, सात, आठ, आठ, सहा, छे, पाच, चार, तीन. प्रकार बदल.
झाले. तर हे बघा, मी तुम्हाला मग म्हणलं होतं एक सरप्राईज गोष्ट, ती म्हणजे असे आहे की माझं खूप दिवसापासून चाललं होतं की मोठी ट्रॅव्हलिंग बॅग आणायची आणायची, पण कुठं फिरण्याचं योगच नाही आला, त्याच्यामुळं नाही आणली. पण आज माझ्या मिस्टरांना त्यांच्या कंपनीतर्फे ते तिथल्या सगळ्यांनाच, जेवढे पण का लोक आहेत ना जॉबला, पूर्ण सगळ्यांना ट्रॅव्हलिंग बॅग भेटल्या होत्या. इकडं चाललं होतं मिस्टरांचं ते बॅग ओपनिंग करायचं आणि मी पण बघत होते. आणि लॉक सिस्टीम ते वगैरे खरंच छान होती बरं का त्याची. आणि प्राईसच्या मानाने तर बॅग खूप छान होती. ओपन केल्याच्या नंतर आतमध्ये अशी निघते, म्हणजे छान आहे आणि मला तर खूप आवडली. आणि चला मग म्हणलं आता तिचं काहीतरी कुठेतरी फिरायला गेल्याशिवाय तर नाही तिचा यूज होणार. आणि तेच चाललं होतं. आणि बाकीच्या बॅगी तर माझ्याकडं होत्या, पण ट्रॅव्हलिंग बॅग कसं आपण कुठं फिरायला जायचं असेल तरच घेतो, त्याच्यामुळं काही तिचं घेण्याचा लय हीच नाही आला, संबंधच नाही आला. तर बघा किती छान बॅग आहे, खरंच खूप भारी बॅग होती, मला तर खूप आवडली. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर चला तोपर्यंत.